मोडनिंब येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त व कैलासवासी शिवाजी उर्फ मंगल चंद्रभान पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त व कैलासवासी शिवाजी उर्फ मंगल आबा चंद्रभान पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज व कैलासवासी शिवाजी उर्फ मंगल आबा पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या रक्तदान शिबिराचे आयोजन यमाई देवी मंदिर ट्रस्ट मोडनिंब यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात एकूण एकशे एक्कावन्न जणांनी रक्तदान केले. हे रक्तदान शिबिर ग्रामपंचायत कार्यालय मोडनिंब येथे पार पडले. तसेच वार्ड क्रमांक तीनचे ग्रामपंचायत सदस्य बालाजी भाऊ पाटील यांच्या वतीने व माजी सरपंच कैलासवासी शिवाजी उर्फ मंगल चंद्रभान पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त नागरिकांना पाण्यासाठी बोरवेलचे लोका लोकार्पण करण्यात आलं. तसेच युवा कीर्तनकार ह ब प किरणताई सारंग सुरवसे महाराज यांचे कीर्तन पार पडले. कैलासवासी आबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून कीर्तन सोहळ्यास सुरुवात झाली. कीर्तन सेवा पार पडल्यानंतर आबासाहेबांच्या प्रतिमेस प्रत्येकाने पुष्प अर्पण केलं. त्यानंतर आलेल्या आप्तेष्टांसाठी भोजनाची सोय करण्यात आली होती. यावेळी माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील, शिवसेना नेते संजय बाबा कोकाटे, कुरण अण्णा गिड्डे, आर बी दादा पाटील, सयाजी नाना पाटील यांनीही उपस्थित राहून आबासाहेबांना आदरांजली वाहिली. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी राजाभाऊ पाटणे, राजाभाऊ राऊत, महेश पाटणे, बंडू पाटील, दिनेश पाटील, बंटी पवार, ज्ञानेश्वर जमदाडे, गणेश जमदाडे, बापू काटकर व छत्रपती शिवाजी महाराज चौक मोडनिंब येथील सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.